नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई हमाल लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर दिले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटने खालीलपैकी कधी संमत केला होता? भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटने खालीलपैकी कोणत्या दिवशी संमत केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, 18 जुलै सन 1947 या दिवशी ब्रिटिश पार्लमेंटने भारतीय स्वातंत्र्याचा कायदा हा संमत केलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, अल हिलाल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? अल हिलाल या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचं वर्तमानपत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अल हिलाल हे वर्तमानपत्र मौलाना आझाद यांचं ते वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, हैदराबाद संस्थान भारतामध्ये खालीलपैकी कधी विलीन झाले होते? हैदराबाद संस्थान भारतामध्ये खालीलपैकी केव्हा विलीन झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, हैदराबाद संस्थान हे भारतामध्ये 17 सप्टेंबर सन 1948 या दिवशी हैदराबाद संस्थान भारतामध्ये हे विलीन झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. जर अभ्यासाबरोबर तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता डिग्री पाहिजे असेल तर DY Patil विद्यापीठाने तुमच्यासाठी हा चान्स निर्माण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही कॉलेज न करता 100% ऑनलाईन डिग्री या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, DY Patil हे विद्यापीठ भारतामधलं एक टॉप मोस्टचं विद्यापीठ आहे. या विद्यापीठाला नॅककडून A++चा दर्जा हा मिळालेला आहे आणि हे विद्यापीठ NIRF कडून टॉप रँकड विद्यापीठ आहे.
आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी MBA असेल, EMBA असेल किंवा BBA असेल यासारख्या महत्त्वपूर्ण पदे तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता ऑनलाईन पद्धतीने 100% मिळणार आहेत. तर सध्या विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठामध्ये ॲडमिशन्स ओपन झालेले आहेत. जर कोणाला खरंच ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म फिल करायचा आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करून तो फॉर्म तुम्ही तो फिलअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी बघा एक वेबसाईट आहे www.dypatildu.com. या ठिकाणी तुम्ही या लिंकला क्लिक करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दामध्ये वर्णन खालीलपैकी कोणी केले होते? महात्मा गांधी यांचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दामध्ये वर्णन खालीलपैकी कोणी केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड माउंटबॅटन यांनी महात्मा गांधींचे वर्णन एका माणसाचे सैन्य अशा शब्दामध्ये वर्णन हे केले होते. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात. आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आर्य महिला समाज यांची स्थापना पंडिता रमाबाई यांनी स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, रमाबाई रानडे यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. भारतीय कामगार चळवळ यांचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारतीय कामगार चळवळीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, नारायण मेघाजी लोखंडे यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. मोपला हा शेतकऱ्यांचा उठाव खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये घडून आला होता? मोपला हा शेतकऱ्यांचा उठाव खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये घडून आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, मोपला हा शेतकऱ्यांचा उठाव केरळ या भागामध्ये तो घडून आला होता. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. सन 1907च्या खालीलपैकी कोणत्या एका अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ अशी फूट पडली होती? सन 1907च्या खालीलपैकी कोणत्या एका अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ अशी फूट पडली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1907च्या सुरत अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ अशी फूट पडली होती. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. मुस्लिम लीगची स्थापना खालीलपैकी कधी झाली होती? मुस्लिम लीगची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 30 डिसेंबर सन 1906 या दिवशी मुस्लिम लीगची स्थापना ही झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 11 पाहूयात, खालीलपैकी कोणाला पंजाबचा सिंह असे म्हटले जाते? खालीलपैकी कोणाला पंजाबचा सिंह असे म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? सेंट्रल हिंदू कॉलेज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ॲनी बेझंट यांनी सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापनाही केलेली. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13 पाहूयात, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक लाला लजपत राय अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात, होम रूल चळवळ सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये सुरू झाली होती? होम रूल चळवळ सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये सुरू झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, होम रूल चळवळ ही सर्वात प्रथम आयर्लंड या देशामध्ये ती सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक 15 पाहूयात, सप्टेंबर सन 1916 मध्ये होम रूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? सप्टेंबर सन 1916 मध्ये होम रूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, होम रूल लीगची स्थापना ही ॲनी बेझंट यांनी ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात, सन 1916च्या खालीलपैकी कोणत्या एका अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये ऐक्य करार हा घडून आला होता? सन 1916च्या खालीलपैकी कोणत्या एका अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये ऐक्य करार हा घडून आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, सन 1916च्या कलकत्ता अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांचा ऐक्य करार हा घडून आला होता. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात, इसवी सन 1757च्या प्लासीच्या लढाईमध्ये इंग्रजांचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? प्लासीच्या लढाईमध्ये इंग्रजांचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, प्लासीच्या लढाईमध्ये ऑप्शन क्रमांक 2 राहील, रॉबर्ट क्लाइव्ह यांनी त्यांचं नेतृत्व हे केलेलं. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात, इल्बर्ट बिल हे खालीलपैकी कोणी मंजूर केलेलं बिल आहे? इल्बर्ट बिल हे खालीलपैकी कोणी मंजूर केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, लॉर्ड रिपन यांनी इल्बर्ट बिल हे मंजूर केलेलं बिल आहे.
प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारतामधली पहिली जनगणना सन 1872 मध्ये खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये झाली होती? भारतामधली पहिली जनगणना सन 1872 मध्ये खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. भारतामधली पहिली जनगणना सन 1872 मध्ये लॉर्ड मेयो यांच्या काळामध्ये पहिली जनगणना ही झाली होती. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. खालीलपैकी कोणत्या वर्षी सतीप्रथा बंदी हा कायदा करण्यात आला होता? खालीलपैकी कोणत्या वर्षी सतीप्रथा बंदी हा कायदा करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. सन 1829 या वर्षी सती प्रतिबंधक हा कायदा करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. भारताचा पहिला व्हॉइसराय बनण्याचा मान खालीलपैकी कोणाला मिळाला? भारताचा पहिला व्हॉइसराय बनण्याचा मान खालीलपैकी कोणास मिळाला होता? क्रमांक 22 पाहूयात. The third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. रघुराम राजन हे the third pillar या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. फुटल्यामुळे तिवरे हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तिवरे हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तिवरे हे धरण रत्नागिरी या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. सध्या भारताचे अर्थमंत्री खालीलपैकी कोण आहेत? सध्या भारताचे अर्थमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या भारताचे अर्थमंत्री हे निर्मला सीतारामन सध्या भारताच्या अर्थमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. देशामध्ये सर्वात जास्त विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये देशामध्ये सर्वात जास्त विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त विमानतळ हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त विमानतळे आहेत. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. बिमस्टेक या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बिमस्टेक या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बिमस्टेक या संघटनेचं मुख्यालय ढाका या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. वेबसाईटच्या सर्वात प्रथम पेजला खालीलपैकी काय म्हणतात? वेबसाईटच्या सर्वात प्रथम पेजला खालीलपैकी कोणतं पेज म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, त्यांना होम पेज असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 28, DVD हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? DVD हे पुढीलपैकी कशाचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, DVD हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ऑप्टिकल डिस्क या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये वाघांची संख्या सर्वात जास्त आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये वाघांची संख्या सर्वात जास्त आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वाघांची सर्वात जास्त संख्या ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात.
कारगिल विजय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कारगिल विजय दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 26 जुलै या दिवशी कारगिल विजय दिवस हा साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. भारतामध्ये राष्ट्रीय सांख्यिकी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतामध्ये राष्ट्रीय सांख्यिकी दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा केला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 29 जून या दिवशी सांख्यिकी दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. पाणी पंचायत ही योजना खालीलपैकी कोणत्या एका राज्या संबंधीची योजना? पाणी पंचायत ही योजना खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची योजना आहे? पाणी पंचायत. तर विद्यार्थी मित्रांनो, पाणी पंचायत ही योजना महाराष्ट्र राज्य या राज्यासंबंधीची योजना आहे. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. मला परीक्षेची भीती वाटते या ठिकाणी आपल्या या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा कोणता आहे? परीक्षेची. तर अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील षष्ठी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. मुलगा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. मुलगा या ठिकाणी शब्द आहे, तर मुलगा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन रूप करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलगाचा मुलगी या ठिकाणी आपलं अनेक वचन रूप होईल. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मुंबई या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका अर्थशास्त्राचे जनक म्हणतात? खालीलपैकी कोणाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, अर्थशास्त्रांचे जनक असे ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्रांचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. भारतामध्ये आर्थिक वर्षाची सुरुवात खालीलपैकी कधीपासून होते? भारतामध्ये आर्थिक वर्षाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून होते? तर विद्यार्थी मित्रांनो, 1 एप्रिल या दिवसापासून आर्थिक वर्षाची सुरुवात होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतामधली पहिली तागगिरणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती? भारतामधली पहिली तागगिरणी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सुरू करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधली पहिली तागगिरणी ही रिसरा या ठिकाणी ती सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतीय रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका भारतीय रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, शून्य आधारित अर्थसंकल्प राबवणारे भारतामधले पहिले राज्य खालीलपैकी कोण? शून्य आधारित अर्थसंकल्प राबवणारे भारतामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्र हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात.
पाण्याचे बर्फामध्ये रूपांतर झाल्यावर त्याचे रासायनिक सूत्र पुढीलपैकी कोणते असते? पाण्याचं बर्फामध्ये रूपांतर झाल्यावर त्याचे रासायनिक सूत्र पुढीलपैकी कोणते सूत्र असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, H2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. चंद्राचा किती टक्के भाग आपल्याला कधीच दिसत नाही? चंद्राचा एकूण किती टक्के भाग हा आपल्याला कधीच दिसत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, चंद्राचा आपल्याला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. एस्किमो ही जमात खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी प्रामुख्याने आढळते? एस्किमो ही एक जमात आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने आढळते? तर एस्किमो ही जमात ग्रीनलँड या ठिकाणी प्रामुख्याने आढळते. पुढचा प्रश्न पाहूयात. जगामधले सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? जगामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? तर जगामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर हे लेक सुपेरियर हे जगामधलं सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर आहे. पुढचा प्रश्न, जगामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये? जगामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या एका खंडामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र हे दक्षिण अमेरिका या खंडामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक रॉयल सीमा हा मागास भाग खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? रॉयल सीमा हा मागास भाग खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, रॉयल सीमा हा मागास भाग आंध्र प्रदेश या राज्यामध्ये येतो. प्रश्न क्रमांक पुढचा भाग, कर्कवृत्त हे भारतामध्ये एकूण किती राज्यांमधून गेलेलं आहे? कर्कवृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून गेलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कर्कवृत्त हे भारताच्या एकूण 8 राज्यांमधून ते गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये? कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगेमध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, कैमूरच्या पर्वतरांगा या विंध्य पर्वतरांग ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक, जगामधले सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे खालीलपैकी कोणत्या एका देशात? जगामधले सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? तर माउंट एव्हरेस्ट हे शिखर नेपाळ या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 49, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका पर्वतावर आहे? माउंट अबू हे खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, माउंट अबू हे अरवली या पर्वत रांगेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी वर्धा या नदीची उपनदी आहे? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी वर्धा या नदीची उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे, खालीलपैकी कोणती एक नदी आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. आपण खूप महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे, कारण त्यामध्ये सर्व प्रश्न आपण सर्व घटक त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून तुम्ही ते घेऊ शकणार आहात. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.